samode आश्रमशाळेत आदिवासी संस्कृतीवर आधारित विविध सांस्कृतिक कार्यक्रम संपन्न. आदिवासी क्रांतिकारक वीर भगवान बिरसा मुंडा यांच्या दीडशेव्या जयंतीनिमित्ताने दोन हजार पंचवीस हे वर्ष जनजातीय गौरव वर्ष म्हणून साजरा करीत असताना या निमित्ताने एक सप्टेंबर ते पंधरा सप्टेंबर या कालावधीमध्ये विविध उपक्रमांचे आयोजन करण्यात येत आहे. या अंतर्गत अनुदानित आदिवासी आश्रमशाळा samode येथे शुक्रवारी बारा सप्टेंबर रोजी दुपारी साडेतीन वाजता आदिवासी संस्कृतीवर आधारित विविध सांस्कृतिक कार्यक्रम आयोजित करण्यात आले होते. या कार्यक्रमासाठी प्राचार्य एम डी माळी, प्राथमिकचे मुख्याध्यापक योगेश्वर बेंदे तसेच सर्व विद्यार्थ्यांनी व शिक्षक शिक्षकेतर कर्मचाऱ्यांनी आपली उपस्थिती लावली. या कार्यक्रमाचे आयोजन B R Pardhi, G B Pawar, Pravin Suryavanshi यांनी केले. या कार्यक्रमाचे सूत्रसंचालन शाळेचे उपशिक्षक विजय ढोले यांनी केले, तर आभार जी बी पवार यांनी मानले. अतिशय उत्कृष्ट रीतीने शाळेच्या सर्व विद्यार्थ्यांनी सांस्कृतिक कार्यक्रम सादर केले आणि उपस्थितांची मने जिंकली. Bureau report, Express News Marathi, Pimpalner.
Yeah.